नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गौराई स्पेशल गव्हाच्या पिठाची खारी शंकरपाळी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. चवीला एकदम मस्त लागते, कुरकुरीत खस्ता आणि एकदम खमंग लागते. तर या पद्धतीने तुम्ही गौरी गणपतीला करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल आणि मुले सुद्धा आवडीने खातील. तर या अगोदर सुद्धा मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून खाजा कसा तयार करायचा ते दाखवलेलं आहे. त्याचबरोबर ज्वारीची चकली कशी करायची, ज्वारीची भाजणी कशी करायची ते सुद्धा दाखवलेलं आहे. त्याच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. या गौरी गणपतीला मी खास मैदाविरहित पदार्थ बनवलेले आहेत आणि बनवणार आहे. तर तुम्ही सगळ्या रेसिपी पाहू शकता, एकदम पौष्टिक साध्या सोप्या रेसिपी आहेत, तुम्ही करू शकता. आज सुद्धा मी एकदम खमंग खुसखुशीत खस्ता अशी ही खारी शंकरपाळी गव्हाच्या पिठापासून कशी तयार करायची ते दाखवणार आहे. तुम्ही ही शंकरपाळी डब्यामध्ये भरून ठेवू शकता, महिनाभर ही शंकरपाळी टिकते किंवा बाहेर तुम्ही घेऊन जाऊ शकता, ही खूप दिवस टिकते. चवीला एकदम मस्त आणि खूप दिवस कुरकुरीत राहते, त्यामुळे मुलांना नक्कीच आवडेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा किंवा माझ्या गौरी गणपतीच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंकही मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. खारी शंकरपाळी करण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, दोन ते तीन चमचे तेल लागणार आहे, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर एका भांड्यामध्ये आपण हे पीठ घेऊयात. यामध्येच आपल्याला रवा सुद्धा घालायचा आहे. रव्यामुळे खूप वेळ ही खारी शंकरपाळी अशीच खुसखुशीत आणि क्रिस्पी राहते, त्यासाठी मी यामध्ये रवा घालते आहे. तुम्हाला घालायचा नसेल तर नाही घातला तरीही चालेल, पण ही खारी शंकरपाळी रवा घातल्यामुळे जेवढी कडक होते किंवा खुसखुशीत होते तेवढी कडक मात्र होणार नाही आणि त्यामुळे ती जास्त दिवस टिकणार सुद्धा नाही. त्यामुळे या गव्हाच्या पिठाच्या खारी शंकरपाळीमध्ये रवा घालणं गरजेचं आहे. आता यामध्ये आपण ओवा घालूयात. ओवा हातावरती थोडासा चोळून घालूयात. चवीनुसार मीठ घालूयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं लाल तिखट घालू शकता किंवा धनेजिऱ्याची पूड सुद्धा घालू शकता. यामध्ये दोन ते तीन चमचे एवढं तेल घालायचं आहे. आता हे व्यवस्थित या पिठाला चोळून घेऊयात.
या पिठाला हे तेल छान चोळून घेतलेलं आहे. याची अशी मूठ तयार होते, याचा अर्थ आपलं हे तेलाचं मोहन परफेक्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा मळून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही रंग छान येण्यासाठी थोडीशी हळद घातली तरीही चालेल, पण बिना हळदीची खारी शंकरपाळीला रंग खूप छान येतो तळल्यानंतर, त्यामुळे मी नाही घातली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. छान असा घट्ट हा गोळा मळून झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आपल्याला याची एक चपाती लाटून घ्यायची आणि नंतरच खारी शंकरपाळी तयार करायची आहे, त्यामुळे जेवढं घट्ट मळता येईल तेवढं आपल्याला हे घट्ट मळून घ्यायचं आहे. आता याला वरून थोडंसं तेल लावून घेऊयात आणि परत हे थोडंसं चुरून घेऊयात किंवा मळून घेऊयात. आणि आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक पंधरा ते वीस मिनिटे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे त्यामुळे तो चांगला भिजला पाहिजे, तरच आपली खारी शंकरपाळी खुसखुशीत आणि छान क्रिस्पी होते. त्यासाठी हे भिजवून घेणं खूप गरजेचं आहे. तर याच्यावरती झाकण ठेवूया. पीठ भिजत घालून पंधरा ते वीस मिनिटे झालेली आहेत. तर हे पोळपाटावरती काढून घेऊया आणि परत थोडंसं हे मळून घेऊयात. हे पीठ मळून झाल्यानंतर याचे गोळे तयार करून घेऊयात. तर चपातीसाठी आपण जेवढा उंडा तयार करून घेतो तेवढाच घ्यायचा आहे. खूप जास्त जाड आपल्याला ही शंकरपाळी करायची नाही, तर पातळ अशी आपल्याला याची एक चपाती लाटून घ्यायची आहे. आता याला थोडंसं सुकं पीठ लावून घेऊयात. आता आपण हे लाटून घेऊयात. मस्त अशी आपली ही चपाती लाटून झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आपण खाण्यासाठी जशी गव्हाच्या पिठाची चपाती करतो अगदी तशीच आपल्याला पातळ लाटून घ्यायची आहे, म्हणजे आपली जे शंकरपाळ्या आहेत त्या खुसखुशीत खस्ता होतात. त्यामुळे अशा पद्धतीने पातळ अशी ही चपाती लाटून घ्यायची. आता आपण शंकरपाळी तयार करून घेऊयात. पण इथे मी एक तुम्हाला गोष्ट सांगेन की याच प्रमाणामध्ये तुम्ही गोड शंकरपाळी सुद्धा करू शकता.
तर त्याचं सुद्धा मी प्रमाण तुम्हाला सांगेन. एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि आज घेतलं त्याप्रमाणे अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे आणि दोन चमचे तेल घेतले, तिथं आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे आणि अगदी चिमूटभर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि जेवढं पीठ आहे त्याच्या अर्धी साखर घालायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता आणि गोड शंकरपाळी करू शकता. यामध्ये सोडा वगैरे घालायची काहीच गरज नाही, अगदी मस्त गोड शंकरपाळी सुद्धा तयार होते. तर आता याच्या आपण शंकरपाळ्या तयार करून घेऊयात. तर तुम्हाला जेवढ्या साईजच्या करायच्या आहेत त्यानुसार तुम्ही करू शकता, छोट्या मोठ्या किंवा अगदीच तुम्हाला मुलांसाठी द्यायचं असेल, मुले बाहेर असतील तर तुम्ही याच्या मोठ्या मोठ्या अशा कापण्या जशा कट करतात त्या पद्धतीने करून दिल्या तरी सुद्धा चालेल. तुमच्याकडे फिरकीचा चमचा नसेल तर तुम्ही पिझ्झा कटरने सुद्धा या शंकरपाळ्या कट करू शकता. इथे आपल्या या शंकरपाळ्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि नंतर आपण या तळून घेऊयात. जस जशा करून घ्याल तस तशा तुम्ही तळून घेतल्या तरीही चालेल किंवा दोन चपातीच्या एकदम करून ठेवायच्या आणि नंतर त्या तळून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपण या शंकरपाळ्या तळून घेऊयात. गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही तर मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही खारी शंकरपाळी तळून घ्यायची आहे. छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. थोडासा गोल्डन ब्राऊन असा याला रंग आला की काढून घ्यायची. यामध्ये खूप जास्त शंकरपाळी घालायची नाही, जेवढी तेलामध्ये बसेल तेवढीच घालायची आहे. एकसारखं हलवत राहायचं. ही खूप छोटी छोटी आहे त्यामुळे याला एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे चहू बाजूने छान तळली जाईल आणि एकसारखा रंग सुद्धा येईल. त्यासाठी असं हलवत राहणं खूप गरजेचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या या खारी शंकरपाळीला मस्त रंग आलेला आहे, मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे. तुम्हाला आवाज ऐकायला येत असेल, तुम्ही पाहू शकताय. जवळून मी तुम्हाला दाखवते. तर आपण ही काढून घेऊयात. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीची शंकरपाळी सुद्धा तळून घेऊयात.
असं एकसारखं हलवल्यामुळे रंग खूप छान येतो आणि एकसारखा रंग येतो, त्यामुळे असं हलवत राहायचं आहे जोपर्यंत याला मस्त रंग आणि क्रिस्पी होईपर्यंत. गौराई स्पेशल खमंग खुसखुशीत खस्ता एकदम कुरकुरीत अशी महिनाभर टिकणारी गव्हाच्या पिठाची खारी शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय, याचा आवाज ऐकू शकताय, एकदम क्रिस्पी अशी ही खारी शंकरपाळी तयार होते आणि खूप दिवस टिकते. त्यामुळे तुम्ही अशा शंकरपाळ्या करून डब्यामध्ये भरून ठेवू शकता. मुलांना खाण्यासाठी छोटीशी भूक लागली की मुले इकडून तिकडून काहीतरी मागत असतात, तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून ठेवू शकता. एकदम मस्त क्रिस्पी अशी खस्ता या खारी शंकरपाळी तयार होते. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, हे पहा, एकदम मस्त अशी कुरकुरीत होते आणि टिकायलाही खूप दिवस टिकते. त्यामुळे खास गौराई स्पेशल ही रेसिपी आज मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि या अगोदर सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की या गौराई स्पेशल जेवढ्या मी रेसिपी करणार आहे त्या गव्हाच्या पिठापासून आणि ज्वारीच्या पिठापासून करणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच बनवू शकता. मस्त आणि सोप्या आणि पौष्टिक अशा रेसिपी आहेत. या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. ही Gorai special recipe तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.